नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धामध्ये सगळ्यात मोठा खलनायक हा हिटलर मानला गेला. त्या हिटलरमुळेच दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि होता होता ते जगाच्या कानाकोपऱ्यात पसरत गेलं. त्या काळामध्ये जर्मनी कुठचे कुठचे प्रदेश पादाक्रांत करत होता हा सगळा इतिहास नव्याने सांगायची गरज नाही आहे आणि त्याचा आत्ता आजच्या विषयाशी फारसा संबंध नाही. पण त्या हिटलरच्या जर्मनीला आफ्रिकेमध्ये प्रचंड विजय मिळवून देणारा अत्यंत चतुर आणि पराक्रमी सेनापती जो होता त्याचं नाव होतं जनरल रोमेल. आणि त्या जनरल रोमेलला एक असं टोपण नाव मिळालं होतं, डेझर्ट फॉक्स, म्हणजे वाळवंटातला कोल्हा. आणि कोल्हा हा तुम्हाला माहिती अस, कोल्हा हा अतिशय लबाड, चतुर, तुमची दिशाभूल करणारा आणि शिकार करणारा, हे कोल्ह्याचं एक गुण किंवा काय म्हणाल ओळख असते. तेव्हा डेझर्ट फॉक्स असं रोमेलला नाव मिळालं. याचं कारण आपल्या हाताशी असलेली साधनं आणि कमीत कमी सैन्य याच्या बळावर तो ज्या प्रकारची युद्धनीती, रणनीती आणि व्यूहरचना दक्षिण आफ्रिकेत करत होता त्या बळावर त्या अल्पशा सैन्याचा फायदा आणि साधनांचा फायदा घेऊन त्याने आपल्या शत्रूंना बेजार करून सोडलं होतं आणि त्यांची दिशाभूल करून तो त्यांना हरवत होता आणि म्हणून त्याला डेझर्ट फॉक्स हे नाव मिळालेलं आहे. मी त्याचा थोडासा भाग तुम्हाला इथे मुद्दाम सांगेन की शेवटी हल्ला कुठे करायचा ह्याची शत्रू देखील एक रणनीती बनवत असतो, व्यूहरचना करत असतो आणि शत्रूला चुकीची माहिती द्यायची आणि शत्रूकडून चुकीच्या जो जागी जर्मन सेनेवर हल्ला करायला शत्रूला प्रोत्साहन द्यायचं आणि मग तो हल्ला त्याचा फसला की त्याच्यावर हल्ला करायचा, ही जनरल रोमेलची रणनीती होती आणि म्हणूनच त्याला वाळवंटातला कोल्हा किंवा डेझर्ट फॉक्स असं नाव मिळालं होतं. अर्थात ही रणनीती असते. समोरच्याला मारायचा असतो, तुम्ही कसा माराल वगैरे याला अर्थ नसतो, त्याला पराभूत करायचा असतो आणि त्याचा पराभव, तुमच्या शत्रूचा पराभव हे तुमचं उद्दिष्ट असतं. त्यामुळे समोरासमोर लढून किंवा दिशाभूल करून किंवा कसंही शत्रूला पराभूत पराभूत करणं किंवा प्रतो प्रतिस्पर्ध्याला नतमस्तक करणं, शरणागत करणं हीच तर युद्धनीती असते.
आधुनिक युगामध्ये काल परवा कुठेतरी भाजपवाल्यांवर कोणी शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या नेत्याने आरोप केला की हे गोबेल्स आहेत, तर गोबेल्स हे सुद्धा हिटलरचंच एक पात्र होतं. हिटलरचा प्रचार मंत्री हा गोबेल्स होता आणि गोबेल्सचं असं म्हणणं होतं की एकच गोष्ट शंभर वेळ सतत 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 सांगत राहा, हळूहळू ती सतत ऐकून लोकांना खरी वाटायला लागते, त्यामुळे खोटं देखील खरं करता येतं. आणि भाजप अशाच प्रकारे खोट्या खोट्या गोष्टी सांगून जनतेची दिशाभूल करतं असा सगळ्या विरोधकांचा भाजपच्या बाबतीतला आरोप आहे. पण तो आरोप किती त्याचा तथ्य आहे हे दोन निवडणुकात भाजपने विजय मिळवल्यानंतर लोकांच्या समोर आले. लोक किंवा मतदार इतके दूध खोळे राहिलेले नाहीत की जे आपल्याला मिळालंच नाही ते मिळालं हे गोबेल्स प्रचारामुळे मान्य करून परत एकदा मोदींना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं किंवा वारंवार मोदींच्या नावावर अगदी विधानसभा निवडणुकासुद्धा भाजपच्या पारड्यात टाकायच्या, एवढा खोट्याला सत्य मानण्याचा प्रचार कधीही यशस्वी होत नाही. आणि त्यामुळे भाजपवर गोबेल्सचं प्रचारतंत्र म्हणून केलेला आरोप हा धादांत खोटा आहे. पण तरीही हिटलरचा दुसरा एक सहकारी जनरल रोमेल, ज्याला डेझर्ट फॉक्स मी सुरुवातीला गोष्ट सांगितली, ते इतक्यासाठी महत्त्वाचं आहे की आपल्या प्रतिस्पर्धी विरोधी पक्षांना भाजपवाले नेहमी भ्रमात ठेवतात, त्यांना हुलकावणी देतात, त्यांच्यासमोर एक दिशाभूल संभ्रम निर्माण करतात आणि सगळी शत्रूची ताकद ही चुकीच्या ठिकाणी लावली जावी आणि आपल्यासाठी निवडणूक सोपी व्हावी ही भाजपच्या निवडणूक रणनीतीची एक महत्त्वाची बाजू आहे. त्यामुळे तुम्हाला झुंजवत ठेवायचं, तुम्हाला असं वाटतं की आपण फार मोठी लढाई मारणार आहोत आणि फार मोठं ठाणं प्राधान्य करणार आहोत आणि तुम्ही भाजपच्या विरोधात म्हणून सगळी ताकद झोकून देता आणि मग तुमच्या लक्षात येतं अरे इथे लढण्यासारखं काहीच नव्हतं, आपण चुकीच्या जागी हल्ला चढवला. आणि हीच गोष्ट भाजपची एक निवडणूक रणनीती बनलेली आहे. मी गेले काही दिवस सांगतोय, मला सुद्धा अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण मिळालेलं आहे, मी जाणार आहे. पण दोन हजार चोवीसची सगळी निवडणूक ही भारतीय जनता पक्ष केवळ अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा आणि एकूण उभारणीच्या बळावरच जिंकू बघतोय हा आरोप मूर्खपणाचा आहे. खोटा असं मी म्हणणार नाही, तो मूर्खपणाचा आहे. कारण भाजप तेवढ्यावर अवलंबून राहत नाही. अशा एखाद्या मुद्द्यावर तुम्ही अवलंबून राहता तेव्हा तुम्ही इतर सगळ्या आघाड्या बंद करता आणि इतर सगळ्या आघाड्यावर तुमचा पराभव होतो आणि तुम्ही जिथे लढता ती पण फसली की तुम्ही पुढे नामशेष होता.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोनही निवडणुकांचा नेमका हाच अनुभव आहे. दोन हजार चौदामध्ये मोदींच्या विरोधात गुजरातच्या दंगलीचा आणि मुस्लिमांचा शत्रू या दोन गोष्टीचा इतका अपप्रचार झाला होता की त्याचा कुठलाही फायदा काँग्रेसला किंवा इतर भाजप विरोधी पक्षांना मिळवता आला नाही, कारण त्यांनी त्यांना शक्य असलेले इतर मुद्दे विचारात सुद्धा घेतले नाहीत की प्रचारात सुद्धा घेतले नाहीत. आणि बघता बघता सात लोकसभा निवडणुकांनंतर मोदींनी चमत्कार घडवला आणि एकपक्षीय बहुमत एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर एकोणीसशे दोन हजार चौदाच्या लोकसभेत एकपक्षीय बहुमत भाजपने आणि मोदींनी मिळवून दाखवलं. आणि त्याचं एकमेव कारण असं होतं की मोदी आणि भाजपला मुस्लिम विरोधक म्हणून, दंगलखोर म्हणून आपल्याला संपवता येईल या एकाच मुद्द्यावर सगळे भाजप विरोधी लढत होते. पण मोदी त्यांना गुजरात मॉडेल आणि गुजरात मॉडेल याचा अर्थ तुम्हाला दिलेली आश्वासनं जास्तीत जास्त पूर्ण करणारा पक्ष आणि नेता या भूमिकेतून निवडणूक लढवत होतं. आणि त्याचे अनुभवी लोक होते, त्यातले जे लाभार्थी होते त्यांना भाजपने प्रचारात उतरवलं होतं आणि त्याचा फायदा भाजपला मिळाला. दोन हजार एकोणीसमध्ये तेच झालं. राफेल राफेल राफेल, चौकीदार चोर आहे याचा इतका डंका पिटला गेला. मग नोटबंदी असेल, जी एस टी असेल, हे मुद्दे सामान्य जनतेच्या आयुष्यातले जिव्हाळ्याचे विषय नसतात. महागाई आणि बेरोजगारी हे सुद्धा गेल्या सत्तर वर्षापासून चालत आलेले मुद्दे आहेत. दरम्यानच्या काळात अनेक पंतप्रधान बदलले, अनेक सत्ताधारी पक्ष बदलले, अनेक आघाड्यांची सरकारं आली, तरी ते विषय कायम आहेत. त्यामुळे ते गुळगुळीत झालेले विषय आहेत. आणि चौकीदार चोर आहे किंवा राफेल हे मुद्दे पण पोकळ होते आणि तेवढ्याच मुद्द्यावर विरोधी पक्ष लढत असल्यामुळे आणि भाजपसुद्धा त्या मुद्द्यावर अतिशय डिफेन्सिव्ह राहिल्यामुळे हाच मुद्दा भाजपला हरवू शकतो. भाजप घाबरलेला आहे, मोदी घाबरलेले आहेत असं जे भासवलं गेलं त्यामुळे विरोधी पक्ष त्या भास आणि भ्रमामध्ये फसला आणि इतर मुद्दे त्यांनी निवडणुकीत घेतले नाहीत. त्याचे दुष्परिणाम दुसऱ्यांदा म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये विरोधी पक्षांना भोगावे लागले. मोदी नुसतं बहुमत नाही तर तीनशेपेक्षा अधिक जागा म्हणजे बहुमत वाढीव घेऊन मोदी परत सत्तेवर आले आणि आता तिसरी निवडणूक आली तरी यापासून कुठलाही धडा विरोधी पक्ष घ्यायला तयार नाहीत.
धडा कुठचा बाकीचा सोडून द्या, पण एक साधा धडा आहे की भाजप एका आघाडीवर निवडणूक लढत नाही, एका मुद्द्यावर निवडणूक लढत नाही. अनेक मुद्दे, अनेक नॅरेटिव्ह घेऊनच भाजप निवडणुकीच्या रिंगणात जात असतो. त्यामुळे दोन हजार चौदा साली गुजरात मॉडेल हा एकच विषय नव्हता, तर संघटनेचं इतकं तळागाळापर्यंत व्यवस्थित विणलेलं जाळं मतदाराला आणि प्रामुख्याने आपल्या मतदाराला मतदान केंद्रापर्यंत घेऊन आणाय यायचं, अधिकाधिक मतदान घडवून आणायचं, मतदानाची टक्केवारी वाढवायची आणि त्यातून पर्यायाने आपला मतदान बाहेर पडला तर आपली मतांची टक्केवारी वाढते, ही भाजपची स्ट्रॅटेजी होती. आणि भाजप त्यावर बोलत नाही, हा संघटनेबद्दल भाजप बोलतो. पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख ह्या गोष्टी दोन हजार चौदा नंतर हळूहळू कळायला लागल्या. पुढे संघटनेचं जाळं याविषयी भाजपवाले जास्त चर्चा करत नाहीत, पण ती भाजपची एक सगळ्यात भक्कम बाजू आहे, भक्कम संघटना आहे. ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर, आणि ते संघटन कधीही आळस करत नाही. दोन निवडणुकांच्या मध्ये ही घरोघर जाऊन पोचणारी, मतदारापर्यंत पोचणारी, पक्षाची भूमिका मतदारापर्यंत आणि जनतेपर्यंत घेऊन जाणारी यंत्रणा किंवा संघटना कधीही आळशी होणार नाही, उदासीन होणार नाही, निष्क्रिय राहणार नाही, याची काळजी भाजप सतत घेत असतं. आणि सगळ्यात मोठी ताकद म्हणूनच भाजपची नुसती मोदी नाही आहे, नुसती मोदी नाही किंवा नुसतं राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा हा पण भाजपचा निव्वळ एकमेव मुद्दा नाही आहे. हे सगळे बाकीचे मुद्दे आहेत, पण जो गाभा आहे तो भाजपचा गाभा हा संघटनेचं तळागाळापर्यंत, मतदार मतदारांपर्यंत, गाव वस्ती वाडीपर्यंत आणि चाळीच्या खोलीपर्यंत पोहोचलेलं कार्यकर्त्यांचं जाळं ही भाजपची ताकद आहे. आणि ती भाजपची संघटना किंवा ताकद कधीही आळशी होणार नाही, उदासीन होणार नाही, यासाठी अखंड पाच वर्ष प्रत्येक दोन निवडणुकांच्या मध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांना सतत कार्यरत राहणं राखणं ही भाजपची सगळ्यात मोठी रणनीती आहे. आपण आत्ता बघितलं इंडी डॉट डॉट अलायन्सची काय तयार झाली, अजूनही त्यांच्या कार्यकर्त्यांना माहिती नाही की आगामी निवडणुकीत आपापल्या मतदारसंघामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या वॉर्डमध्ये आपण कुठल्या उमेदवाराचा प्रचार करणार आहोत, आघाडीतर्फे आपल्याला कुठल्या पक्षाच्या उमेदवाराचं काम करायचं आहे, हे भाजप विरोधी कार्यकर्त्यांना आज सुद्धा माहिती नाही आहे. आणि निवडणुकीला अवघे तीन महिने उरलेले आहेत.
आणि याच वेळेला भाजपचे कार्यकर्ते आधी एक दीड वर्षापासून वॉर्डा वॉर्डात, गावागावात कामाला लागलेले आहेत. आणि हे जे निवडणुकीची यंत्रणा म्हणून भाजपची राबत असते त्या यंत्रणेतले कार्यकर्ते भाजपच्या इतर कार्यक्रमामध्ये सहभागी नसतात, शक्यतो ते त्यात सहभाग घेत नाहीत. त्यांनी फक्त निवडणुकीचं काम करायचं असतं. इतर वेळेला त्यांनी गर्दी करायला कार्यक्रमात पक्षाच्या जायचं, पण निवडणूक वगळता या यंत्रणेवर किंवा त्या यंत्रणेत गुंतलेले नेते कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यावर पक्षाकडून दुसरी कुठलीही महत्त्वाची जबाबदारी सोपवली जात नाही. त्यांनी फक्त निवडणुकीपुरतं काम करायचं असतं आणि शेवट शेवटचं वर्षभर तर निवडणुकीपलीकडे कुठलंही काम करायचं नसतं. त्यामुळे आत्तासुद्धा तुम्ही बघितलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, तुमच्या आसपासच्या परिसरातले भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर बारीक नजर ठेवा. तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की त्यातले ठराविक कार्यकर्ते हे निवडणूक कार्यात गुंतलेले आहेत आणि ते मोदींचा दौरा असेल किंवा आणखीन कुठे प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम चालू आहे त्याच्यात तो घरोघर अक्षता पोचवणं असेल, घरोघर रामज्योती लागणं असेल, या सगळ्यामध्ये प्रत्यक्ष निवडणुकीसाठी लाभणारी यंत्रणा त्यापासून अलिप्त आहे. पण ज्या वेळेला निवडणूक लागेल तेव्हा हे घरोघर जाणारे रामज्योती, अक्षता वगैरे कार्यक्रम आहेत त्यात गुंतलेला कार्यकर्ता या निवडणूक यंत्रणेच्या अंडर काम करणार आहे. आणि म्हणून हे जे जाळं आहे ही ताकद आहे आणि ती ताकद कधीही आळशी पडू द्यायची नाही. त्यांना नित्य नेमाने व्यायाम करून ताजं तवानं ठेवलं जातं. आणि हीच गोष्ट मूळ शिवसेनेची राहिलेली आहे. शिवसेना ही शिवसेना भवनात कधीच नव्हती. बाळासाहेब सुद्धा शिवसेना भवन बांधलं गेल्यानंतर मुळात शिवसेनेला मुख्यालय नव्हतं. सहासष्ट पासून जवळजवळ दहा वर्ष शिवसेने शिवसेना पक्षाचं कुठलंही मुख्य केंद्र नव्हतं, मुख्य कार्यालय नव्हतं. पंच्याहत्तर आणीबाणीनंतर शिवसेना भवन उभं राहिलं, पण त्या शिवसेना भवनात स्वतः शिवसेना प्रमुखसुद्धा सहसा येत नसायचे, कधी महिन्यातून किंवा दोन आठवड्यातून एकदा आले तर. बाकी कामगार सेनेचं कार्य तिथलं ॲक्टिव्ह असायचं. पण शिवसेनेच्या गल्लीबोळातल्या शाखा आणि उपशाखा या कायम गजबजलेल्या असायच्या. काही अडलं नडलं की जवळची माणसं धावत शिवसेनेच्या शाखेवर जाऊन पोहोचायची आणि ती शिवसेनेची मुंबईतली किंवा ठाण्यातली ताकद होती. पुढल्या काळात महाराष्ट्रभर शिवसेना गेल्यानंतर देखील तोच फॉर्मॅट बाळासाहेबांनी गावोगाव नेलेला होता.
अनेक जिल्हा प्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख, अगदी आमदार किंवा नगरसेवक असतील ते बाळासाहेबांना वर्षानुवर्ष भेटायचे नाहीत, पण ते आपल्या वॉर्डातल्या मतदारसंघातल्या सामान्य मतदाराला कायम उपलब्ध असायचे. मला आठवतं मनोहर जोशी हे भल्या सकाळी सकाळी सात वाजल्यापासून काहीतरी नऊ वाजेपर्यंत वगैरे आपल्या शाखेत बसायचे. विरोधी नेता असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, महापालिकेतले गटनेता असतील, पण मनोहर जोशी, नवलकर, सुधीरभाऊ जोशी असे जे जे नेते होते शिवसेनेचे ते सुद्धा नित्य नेमाने रोजच्या रोज आपल्या पर्टिक्युलर शाखेमध्ये बसायचे, लोक संपर्कात असायचे. उद्धव ठाकरे यांच्या काळात त्यांना मातोश्रीवर येऊन भेटणारे किंवा शिवसेना भवनात त्यांनी मिटिंग बोलावल्यानंतर भेटणारे एवढाच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या बाकीच्या शिवसेना नेत्यांचा जनसंपर्क राहिला आणि तिथे शिवसेना बारगळत गेली. पण मी त्याच्यात जात नाही. सहासष्टपासून जवळजवळ नव्वद साल येईपर्यंत शिवसेनेची सगळ्यात मोठी ताकद ही अशा गल्लीबोळातल्या कार्यकर्त्यांमध्ये होती. आणि मला आठवतं की एकदा एक इंग्रजी पत्रकाराशी ऐंशीच्या दशकामध्ये माझा वाद झाला होता आणि त्यावेळेला एकोणीसशे पंच्याऐंशीच्या महापालिका निवडणुका येऊ घातल्या होत्या. त्याला मी एक माणूस दाखव, त्याला म्हटलं तुला शिवसेना समजावतो, तू बघायला ये, पेपरमध्ये बातम्यांमधली शिवसेना नको बघू, प्रत्यक्ष शिवसेना तुला दाखवतो. आणि मी त्याला एक दिवशी संध्याकाळी आठच्या सुमाराला लालबागला बोलवलं होतं. आमच्या त्या हिंदमाता लेनमध्ये बाळा साळसकर म्हणून एक होता, त्याचा एक छापा छापखान्याचा प्रेस होता. तिथे आम्ही तो इंग्रजी पत्रकार आणि मी बसलो होतो. बाळासाहेब साळसकरकडे चहा वगैरे प्यालो आणि तो म्हणाला काय तुम्हाला दाखवणार होतं. म्हटलं थांब, घाई नको करू. साडेआठ पावणे नऊला प्रेस बंद व्हायची वेळ आली आणि त्या प्रेसमध्ये काम करणारा एक साधा कामगार होता, शिवसैनिक होता, कट्टर शिवसैनिक होता. तर तो प्रेसचं काम संपलं आणि जायला निघाला. तेव्हा त्याला म्हटलं काय रे आज काय विशेष? नाही नाही आज लोअर परेल असं तो म्हणाला. मी त्याला म्हटलं ठीक आहे, जेवून मग लोअर परेल, ओके ओके म्हटलं. मी त्यानंतर बाहेर जाऊन आम्ही खाल्लं वगैरे आणि त्या इंग्रजी पत्रकाराला घेऊन मित्राला मी जवळजवळ दहा साडेदहा नंतर लोअर परेल, आता जो नव्याने पण पुन्हा बांधून काढलेला पूल आहे त्या लोअर परेलच्या पुलावर घेऊन गेलो आणि आम्ही चालत चालत जात होतो. तेव्हा तो परत प्रेसमध्ये काम करणारा कामगार तिथे भिंतीवर काहीतरी रंगवताना दिसला. त्याला म्हटलं बघ मगाशी त्या प्रेसमधला तो मुलगा होता ना, तो दिसतोय. आणि तो त्या भिंतीवर काहीतरी गिरबटत होता. काय गिरबटत होता मित्रांनो? एस एस म्हणजे शिवसेना, बी एम सी म्हणजे मुंबई बृहन्मुंबई महापालिका, nineteen eighty five एवढाच आकडा तो लिहित होता. S S B M C nineteen eighty five एवढं लिहून तो असा त्या ब्रशने बाण ओढायचा आणि ती अख्खी भिंत ही शिवसेनेच्या निवडणुकीच्या काय त्या घोषणा लिहिण्यासाठी राखीव करण्याचं काम तो मुलगा करत होता. ते त्याला दाखवलं. म्हटलं या मुलाला माहिती नाही आहे की त्याच्या तो ज्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये काम करतो त्या शिवसेनेतर्फे या वॉर्डात कोणाला तिकीट मिळणार आहे त्याला माहीत नाही आहे. त्याला कोणी कामाला लावलं आहे, कोणी लावलेलं नाही. तो स्वतःच्या खर्चाने गेरू किंवा चुना विकत घेतो, एक डबा घेतो, त्याच्यात ते बुडवतो, बनवतो आणि भिंतीच्या भिंती अडवून टाकतो. त्याला कुठच्या इच्छुक उमेदवाराने कामाला लावलेलं नाही. पण आपल्या पक्षाला लवकरच दोन महिन्यात येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त भिंतीवर घोषणा लिहिता आल्या पाहिजेत, म्हणून भिंती रंगवण्याचं काम तो आपल्या परीने जमेल तसं रोज रात्री दोन तीन तास करतो आणि नंतर जाऊन झोपतो, परत दुसऱ्या दिवशी उठून प्रेसमध्ये काम करतो. म्हटलं याला शिवसैनिक म्हणतात, हा शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. तू उरलेल्या कुठल्याही पक्षात मला दाखव असे कार्यकर्ते, काँग्रेसकडे असेल, इतरांकडे असेल, अशा कार्यकर्त्यांचा स्वेच्छेने कोणी नेमून न दिलेलं काम करणारा कार्यकर्ता कुठे असतो? तो शिवसेनेत असतो, त्याला शिवसैनिक म्हणतात. हे मी त्याला दाखवलं होतं. आज ती सगळी आठवण तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की काल परवा मी टी व्हीवर एक बातमी बघितली की भारतीय जनता पक्षाने अखिल भारतीय पातळीवर दिवार लेखन नावाचा कार्यक्रम घेतलाय आणि काहीतरी प्रत्येकाने, प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्याला जमेल तसं आपल्या विभागामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये भिंतीवर कमळ निशाणी रंगवायची, तिसरी बार फिर मोदी सरकार अशी काय घोषणा असेल, कमळ निशाणी भारतीय जनता पक्ष तिसरी बार मोदी सरकार अशा काहीतरी घोषणा दिल्या आहेत आणि ही एक मोहीम बनवलेली आहे, ही मोहीम बनवलेली आहे. आणि आता एका बाजूला ते मंदिराचं अजून प्राणप्रतिष्ठा व्हायचे ते चालू आहे, पण दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते हे जे निवडणुकीच्या कामात कुठे ना कुठे गुंतलेले आहेत त्यांना आणखीन एका कामात गुंतवलंय. पुढचा एक दीड महिना या भिंती रंगवल्या जातील, त्या आता ही कल्पना मागे पडली आहे. पूर्वीच्या काळात हे भिंती रंगवणं हे अखंड चालायचं आणि मला आठवतं त्या काळात शिवसेनेने तर मजा केली होती. शिवसेनेच्या घोषणा ह्या खूप उखाण्यासारख्या, वाचण्यासारख्या असायच्या. थांब लक्ष्मी कुंकू लावते नावाचा सिनेमा होता, अशी सिनेमाची नावं घ्यायची आणि त्याच्यावर उखाणे केलं. थांब लक्ष्मी कुंकू लावते, शिवसेनेला मत देऊन येते. Where eagles dare, Shiv Sena is there.
असं भिंतीवरचं लेखन हा शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा ओरिजिनल कार्यक्रम होता. आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्याचं स्मरणसुद्धा राहिलेलं नाही. पैसे फेका, फ्लेक्स लावा, फ्लेक्स लावण्याचं देखील कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. जो फ्लेक्सचं डिझाईन डिझाईन बनवतो तोच छापतो, तोच आपले दोन मजूर पाठवून तुम्ही म्हणाल त्या कोपऱ्यावर ते लावतो, तो शिवसैनिक नसतो. भाजप आपल्या देशभरच्या कार्यकर्त्यांना शिवसैनिक बनवायला निघालाय. दिवार लेखन कार्यक्रम जो आहे भाजपने आत्ता घेतलेला, परवा मी कुठेतरी आदित्य योगी आदित्यनाथ आणि जे पी नड्डा हे कुठच्या तरी भिंतीवर कमळ निशाणी रंगवत आहेत आणि त्या नव्या मोहिमेचं उद्घाटन शुभारंभ करतायत, ही बातमी बघितली आणि मला पंचावन्न छप्पन वर्षापूर्वीची शिवसेना आठवली मित्रांनो, शिवसेना आठवली. ती बाळासाहेबांची शिवसेना होती. आज ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या कारकिर्दीत अस्तंगत झालेली आहे, नामशेष झालेली आहे. आता शिवसेना ही फ्लेक्सवर असते. उद्धव ठाकरेंनी तो शिवसैनिक संपवला आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना किंवा शिवसैनिक ऑल इंडिया पातळीवर घेऊन जाते, कारण त्यांनी भाजपने शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा मूळचा कार्यक्रम उचल उचललेला आहे. त्याला दिवार लेखन असं नाव दिले. कधीतरी या लोकांकडे डोळसपणे आपण बघणार आहोत की नाही हा विषय असतो मित्रांनो. ती कार्य यंत्रणा हे करण्यात एक दीड महिना गेला की निवडणुकीचे पडघम सुरू होतील, तेव्हा तीच मुलं, तीच भिंती रंगवणारे कार्यकर्ते हे अखंड कामात असल्यामुळे तिथून भिंतीवरचं लेखन सोडून पुढच्या निवडणूक कामाला लागणार आहेत. कार्यकर्ता आणि निवडणुकीची यंत्रणा ही कायम अखंड चालू ठेवणं हे निवडणूक जिंकण्यातलं सगळ्यात मोठं तंत्र असतं, ती सगळ्यात मोठी रणनीती असते. याचा थांग पत्ता भाजप विरोधकांना नाही आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.